मुंबई गोवा महामार्गावर धावत्या बसला आग. आगीत बससह प्रवाशांचे साहित्य जळून खाक. सुदैवाने सर्व 34 प्रवासी बचावले. कोलाड इथे कोकण रेल्वे पुलाजवळची घटना. मुंबई गोवा महामार्गावर कोलाड इथे खासगी प्रवासी बस जळून खाक झाली आहे. रात्री 12 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र बससह प्रवाशांचे सर्व सामान जळून खाक झाले आहे. धाटाव MIDC Deepak nitrate company यांचे अग्निशमन दल, कोलाड रेस्क्यू टीम आणि पोलीस यांनी बचाव कार्य सुरू केले. आगीवर नियंत्रण आणलं आहे. बसमध्ये चालक आणि क्लीनरसह 34 प्रवासी होते. खाप्रोबा ट्रॅव्हल्सची ही AC sleeper coach bus मुंबईतील जोगेश्वरी येथून मालवणकडे निघाली होती. कोलाड रेल्वे पुलाजवळ आली असता बसच्या मागील बाजूस मोठा आवाज झाला. तेव्हा ड्रायव्हरने गाडी थांबवून पाहिलं असता बसने मागील बाजूस पेट घेतल्याचं दिसलं. तातडीने बसमधील सर्व प्रवाशांना खाली उतरवण्यात आलं. त्यानंतर आगीचा भडका उडाला.